Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बातमीपत्र बार्शी तालुक्यातील आंबेगावमधून. दिनांक 17/7/2024 रोजी वार बुधवार जिल्हा परिषद शाळा आंबेगाव यांच्या वतीने बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी सरपंच श्री सुशीलकुमार दळवे, उपसरपंच श्री नानासाहेब साळुंके, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री डॉक्टर आनंद सुरवशी, उपाध्यक्ष सौ राणी मुटकुळे, सर्व पालक, शिक्षणप्रेमी, ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष शहाजी आबा दळवे, शिवाजी आबा दळवे, बाबासाहेब केंडे व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ही दिंडी यशस्वी करण्यासाठी सरपंच व अध्यक्ष मुख्याध्यापक श्री नामदेव शेंडगे गुरुजी, शिक्षिका श्रीमती प्रतिभा गाडे व अंगणवाडी मदतनीस सौ उषा दाभाडे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
मी Shrimati प्रतिभा शिवाजी गाडे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव. 17 जुलै 2024 रोजी आषाढी वारीनिमित्त आमच्या शाळेत बालदिंडीच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने सर्व ग्रामस्थ मंडळी, आमच्या गावचे सरपंच आदरणीय श्री सुशीलकुमार दळवे सर, गावचे उपसरपंच नानासाहेब साळुंके, ग्रामशिक्षण समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री सुरोशे सर, आमच्या शाळेचे आदरणीय हेडमास्तर श्री नामदेव शेंडगे सर आणि इतर ग्रामस्थ महिला, माता भगिनी आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुलांमध्ये अध्यात्म, भक्तिमार्ग ही मूल्य रुजवण्यासाठी दरवर्षी आमच्या आंबेगाव शाळेमध्ये या बालदिंडीचं आयोजन करण्यात येतं आणि तसंच आयोजन ह्या वर्षीही करण्यात आलं होतं.
आडवा धर. बघू, इथं फुल दिसते की. बघू, इथं फुल दिसते. आडवा धर. बघू, इथं फुल दिसते की. बघू, इथं फुल दिसते.
न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी DR news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तसेच तुमच्याकडील सर्व क्षेत्रातील बातम्यांसाठी राहुल गुरव यांना संपर्क करा. Mobile number 9689322503.